Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जगना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. निफाड तालुक्यातील ओझर येथील निवृत्ती ज्ञानेश्वर जाधव, आंबेडकर नगर, ओझर यास अल्पवयीन मुडी अल्पवयीन पीडितेचे छेडछाड प्रकरणी दोषी ठरवत निफाडच्या जिल्हा सत्र ए व्ही गुजराती यांनी तीन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. निफाड तालुक्यातील ओझर पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात पीडितेच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मुलगी इयत्ता दहावीच्या क्लासला जात असताना आरोपी निवृत्ती ज्ञानेश्वर जाधव याने हात पकडून तू मी तुझ्यावर प्रेम करतो, तू जर माझ्याशी बोलली नाही तर तुझ्या भावाचा बेत पाहिल असा दम दिला व पळून गेला अशी फिर्याद दिली होती. याबाबत बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा दोन हजार बाराचे आठ व बारा, भारतीय दंडविधी कलम तीनशे चोवीस एक अ, तीनशे चोवीस ड, पाचशे सहा अन्वये गुन्हा नोंदविण्यात आला होता. निफाडच्या जिल्हा सत्र न्यायालयात तपासाअंती आरोपीपत्र दाखल करण्यात आले होते. सदर खटल्यामध्ये सरकार पक्षाच्या वतीने सहाय्यक जिल्हा सरकारी वकील रमेश कापसे यांनी तपास अधिकारी पोलीस निरीक्षक ए पी कवडे, पीडित मुलगी असे एकूण दहा साक्षीदार तपासले. सदर खटल्यात पैरवी अधिकारी पोलीस पोलीस नाईक संजय आहेर यांनी पाहिले. न्यायालयासमोर आलेल्या साक्षी पुराव्यावरून निवृत्ती ज्ञानेश्वर जाधव यास दोषी ठरवत बाललैंगिक अत्याचार निबंधक प्रतिबंधक कायद्यान्वये तीन वर्ष सक्त मजुरी व सोळा हजार रुपये दंड अशी अशी शिक्षा निफाड जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश ए व्ही गुजराती यांनी सुनावली आहे. दंडाच्या रकमेतून पीडितेस दहा हजार रुपये देण्याचे आदेशही दिले आहे, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्तराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.